ठिकाणी फायनलचाही निकाल घोषित केला जातोय सोळा बैलगाडी मालक क्वार्टर फायनल साठी पात्र ठरले गुलालाचे मानकरी आणि सोळा बैलगाडी मालक फायनलचे गुलालाचे मानकर ठरले त्यातला आतला आठ नंबरचा मानकरी आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले पाच क्रमांक सहा वर धावलेली गाडी जय अनवार प्रसन चतुर्मुख प्रसन दरेवाडी सोमवारीकरांचा स्पायडर आणि नासा प्रसन भैया डायवर गुनवरेकरांची रायफल आजच्या या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले सुंदर अशी गाडी पळाली दरेवाडी सोमरणीकरांचा स्पायडर पळाला आणि त्याच्या जोडीला भजाणा गोनेवरेकरांची रायफल रायफल आणि स्पायडर आजच्या शितोरा नगरकरांच्या भव्य देव मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी सात नंबरचा मान भटकावला आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी आईकरा सर स्वर्गीय रामदास शंकर वरील कुमारी आर्या मिलीन चढवाडी सावकार ग्रुप कोचगाव अंबरनाथ ही या गाडीचा सातवा क्रमांका सुंदर अशी गाडी पळाली सोपी होती उर्मिला ताई शेठ गायकवाड मथुरा पार्वत चिंचाळे डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा पळाला आणि त्या जोडीला आर्या मिलीन चढवाटील कोसगाव अंबरनाथ सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ किसन सेठ शिंदे मोराळे माहिनीकरांचा बोंगा पळाला भोंगा आणि राजा आजच्या शेतोंदनगर खाण्याच्या बर्वे दिवा मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहा नंबरचा मानकरी ठरला सहा नंबरचा मान भटकवला नंबर नंबर आज क्रमांक चार व रावली गाडी आई तुझा स्वर्गीय रणजित सर निंबाळकर अभिजित भैया पवार आदित्य देशमुख निमसोड या गाडीचा सहावा आला सुंदर अशी गाडी पळाली साधरागणी सोमनाथ सेठ सागवे कॅप्टन पॅन क्लब निमसोरकरांचा कॅप्टन पळाला आणि त्याच पहिलवान ग्रुप शनी सिंगणापूर उमरे ट्रिपल श्री चित्रा पॅन्स क्लब उमरे पहिलवान साईनाथ रघुनाथ पवार उमरेकरांचा चित्रा पळाला चित्रे आणि कॅप्टन आजच्या चितो नगरकरांच्या भव्य देव मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला आज क्रमांक आठ व गावलेली गाडी बाळवा घरणिके या गाडीचा पाचवा आला सुंदर अशी गाडी पळाली जय पराजय ग्रुप नाशिक अमित पाटील नरसीकरांचा तांडव पळाला आणि त्या जोडीला आनंद दारेकर हरीश सेठ भोईर वाकल प्रमोद आग्रावे कोळवाडी दिनेश पाटील रोशन आग्रावे प्रणव पाटील मीत साई वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर पारगाव विजय कबुले सिरवळकरांचा वादळ पळाला वादळ आणि तांडव आजच्या चितोळ नगरकरांच्या भव्य देवा मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी चार नंबरचा मानकरी ठरला चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक दोन वर धावली गाडी संत बाळा बाळाप्रसाना किरण शेठ चव्हाण प्रशांत गायकवाड चिकल होळ या गाडीचा चौथा क्रमांका सुंदर अशी गाडी पळाली किसन सेट शिंदे मोरारी मैनीकरांचा सम्राट पळाला आणि त्या जोडीला बापूसाहेबांडे वाघोली पुणे अख्तर पलवार कडेपूरकरांचा वादळ पळाला वादळ आणि सम्राट आजच्या सितोरानगरकरांच्या भव्य देवा मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी ते नंबरचा मानकर ठरला तृतीय क्रमांक पटकावला तास क्रमांक एक वर लावलेली गाडी श्री भरा बापूसाहेब भाडे वाघवली पुणे कलंबी समाजसेवक संतोष शेवटकर ठाणे विटावा या गाडीचा तिसरा क्रमांक आला जवळ जवळ हा जोड एका पळा त्या हा जोड फायनल पात्र झाला सुंदर गाडी पळाली बापूसाहेब भाडे वाघोली पुणे बाजी शार्तूरपूर तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा चिमण्या आणि त्या जोडीला पळाला समाजसेवक संतोष सेठ टोडकर ठाणे विटावा याचा साई साई आणि चिमण्या आतो नगरकरांच्या भव्य देव मैदानातील तीन नंबरचे मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानगर ठरला दोन नंबरचा मान भटकावला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी राधे इंद्रवाजे दीपक सेडवाडी चिरले पणवेल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली राधे एंटरप्राइझे दीपक सेटवाडी चिरले पडवेल दुर्वा सेठ पाटील नवपणा यांचा या ठिकाणी छोटा पॅकेट पणा धमाका मेहरबान पळाला आणि त्याच जोडीला यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदा चव्हाण वाटेगाव याचा बाजार पडला बाजार आणि मैवान आजच्या नगरकरांच्या भव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि सालाबाद प्रमाणे आयोजित केलेलं हे नामवंत मैदान या मैदानाकडे आवर्जून या ठिकाणी बैलगाडी मालक या मैदानाची वाट पाहत असतात असं निमसोड शितोळ नगरकरांचं मैदान निमित्त होतं श्री मायाका देवीच्या यात्रेचं आणि या देवीच्या यात्रेच्या निमित्ताने आयोजित केलेल्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री नाथसाहेब रासान ना मोहिल शेठ धुमाळ सुजगाव सुंदर अशी गाडी पळाली ज्या बैलाला अखंड हिंदुस्थानानं प्रेम दिलं ज्या बैलाला या ठिकाणी गावटी बैलाचा देवदूत म्हणून संबोधलं जात असा मोहित शेठ धुमाळ सुजगाव अर्णव शेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन शेठ घरात वरचे वरे यांचा या ठिकाणी अक्रम इंद बकासूर पळाला आणि त्या जोडीला सागरशेठ कटरे कटरेवाडी आनंद यांचा दुर्गा दुर्गापणाला पॉवर प्लस कर्ड आणि आरणनावर खरसुंडी यांचा दुर्गापणाला दुर्गा आणि मकासूर आजच्या चितोळे गडकरांच्या जुन्या पारंपरिक नामवंत मैदानातील प्रथम आणि रोख रक्कम एक लाख एक हजार रुपये चे मानकरी